मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला त्या सर्व शक्तिमान परमेश्वराचा आशीर्वाद या कार्यासाठी मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं, राजा दशरथांनी कौसल्येला आपल्याद्वारे मुनिकुमार मारल्या गेल्याचा प्रसंग ऐकवला आणि त्यानंतर त्याच रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. त्याआधी सुमंत्रांनी येऊन श्रीराम चित्रकूटापर्यंत पोहोचले असा संदेश दिला. आता सुरू करूया भाग दहा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा सेवक महाराजांना उठवायला आले तेव्हा झोपलेल्या अवस्थेत महाराजांचे प्राण निघून गेले आहे असे आढळले. माता कौशल्या आणि माता सुमित्रा दोन्ही राण्या पृथ्वीवर कोसळल्या. तो यशस्वी भूपाल शिरोमणी दिवंगत झाला. कौशल्याच्या डोळ्यात अश्रू दाटून आले आणि ती कैकेयीला म्हणाली, दुराचारिणी कैकेयी, घे, तुझी कामना सफल झाली. आता आपले अखंड राज्य भोग. तू पत्नीसहित श्रीरामाला वनवासात पाठवले आहेस. हा समाचार जेव्हा जनक राजा ऐकतील तेव्हा त्यांना अत्यंत कष्ट होतील. मीही आज चितेच्या अग्नीत प्रवेश करीन. दुखित झालेल्या कौशल्याला सगळ्यांनी तिथून दूर नेले. नंतर महाराजांच्या शरीराला तेरा तेलाने भरलेल्या काहिलीत ठेवले, कारण पुत्राशिवाय राजांचा दाह संस्कार करू शकत नाही. नगरातील सर्व माणसे एकत्र जमली होती. स्त्रिया आणि पुरुष यांच्या झुंडीच्या झुंडी एकत्र येऊन कैकेयीची निंदा करत होते. दुःखामुळे ती रात्र सर्वांना अत्यंत लांब लचक वाटली. इकडे सूर्योदय झाल्यावर राज्य व्यवस्थेसंबंधी सर्वजण राजदरबारात जमले. मार्कंडेय, ऋषी गौतम, मौद्गल्य, कात्यायन, वामदेव, कश्यप आणि जाबाली हे सर्व राजपुरोहित वशिष्ठांच्या समोर मंत्र्यांसह आपापले मत सांगू लागले. कोणी म्हणाले, श्रीराम आणि लक्ष्मण वनात आहेत, दोघे बंधू भरत आणि शत्रुघ्न मामाच्या घरी आहेत, त्यामुळे इक्ष्वाकुवंशी राजकुमारांपैकी कोणाला तरी आजच येथील राजा बनवले जावे, कारण राजारहित राज्यात अराजकता माजलेली असते. मुनिवर वशिष्ठ, आपणच कुणा योग्य पुरुषाला राजाच्या पदावर अभिषिक्त करावे. सर्वांचे असे म्हणणे ऐकून महर्षी वशिष्ठ म्हणाले की त्या दोन्ही वीर बंधूंना बोलवण्यासाठी तात्काळ वेगाने घोडेस्वार आपण इथून पाठवू. यावर सर्वांनी संमती दिली. यानंतर वशिष्ठांनी दूतांना सांगितले की भरतांना श्रीरामांचा वनवास आणि पित्याच्या मृत्यूविषयी काही सांगू नका. केकय राजा आणि भरत यांना भेट देण्यासाठी रेशमी वस्त्रे आणि उत्तम आभूषणे घेऊन तुम्ही येथून लवकरच निघा.
अतिशय वेगाने आणि न थांबता दूत एका रात्रीत त्या नगरात जाऊन पोहोचले. ज्या रात्री दूतांनी नगरात प्रवेश केला त्या पूर्वीच्या रात्री भरतांनी एक अप्रिय स्वप्न पाहिलं होतं. त्या दुःस्वप्नांना पाहून भरतांच्या मनामध्ये महान भय निर्माण झाले. त्याबद्दलचा वृत्तांत भरत आपल्या मित्रांना सांगत असतानाच अयोध्येहून आलेले दूत राजगृहात प्रविष्ट झाले आणि कैकय देशाच्या महाराजांना आणि राजकुमारांना ते भेटले. राजकुमार भरत यांना ते म्हणाले, कुमार, पुरोहित आणि समस्त मंत्र्यांनी आपल्याला अत्यंत आवश्यक कार्य असल्यामुळे अयोध्येस बोलावले आहे. आपण लवकर चलावे. ही बहुमूल्य वस्त्रे आणि आभूषणे आपण स्वतःही ग्रहण करावी आणि आपल्या आजोबांना आणि मामांनाही द्यावी. त्याप्रमाणे वीस कोटींची सामग्री आजोबा आणि दहा कोटींची सामग्री आपल्या मामांना भरत यांनी दिली. दूतांचा सत्कार केल्यानंतर कुमार भरत यांनी विचारले, माझे वडील सुकुशल तर आहेत ना? राम आणि लक्ष्मण निरोगी तर आहेत ना? धर्म जाणणारी आणि धर्माची चर्चा करणारी बुद्धिमान माता कौशल्या कष्टात तर नाही ना? लक्ष्मणाची आणि शत्रुघ्नाची जननी माझी मधली आई धर्मंत सुमित्रा स्वस्थ आणि सुखी आहे ना? जी सदा आपला स्वार्थ सिद्ध करू इच्छिते आणि आपल्या स्वतःला फार बुद्धिमती समजत असते, त्या उग्र स्वभावाच्या रागीट असलेल्या माझ्या माता कैकेयीला तर काही कष्ट नाही ना? तिने काय सांगितले आहे? कुमार भरतांनी अशा प्रकारे विचारल्यानंतर दूतांनी त्यांना विनयपूर्वक सांगितले की यात्रेसाठी लवकरच निघणे आवश्यक आहे. हे ऐकल्यावर भरत आपल्या आजोबांजवळ जाऊन म्हणाले की मी या समयी वडिलांकडे जात आहे, पण आपण माझी आठवण कराल तेव्हा मी इथे परत येईन. कैकय नरेशांनी भरत आणि शत्रुघ्न यांना जाण्याची आज्ञा दिली. आजोबांनी त्यांना खूप भेटवस्तू, बरेचसे कुत्रे, सोन्याच्या मोहरा, घोडे, हत्ती, खेचरी आदी दिले. त्यानंतर कुमार भरत आणि शत्रुघ्न यांनी आजोबा, आजी, मामा, मामी यांचा निरोप घेतला आणि ते रथावर स्वार झाले. कुमार भरतांच्या बरोबर रथ आणि चतुरंगिनी सेना होती. बऱ्याच नद्या आणि वन ओलांडून ते यमुनेच्या तटावर येऊन पोहोचले आणि तिथे गेल्यावर त्यांनी सेनेला विश्राम दिला. जाता जाता उज्जिहाना नगरीच्या उद्यानात ते पोचले, जिथे बरेच कदंब वृक्ष होते. तिथे पोचून सेनेला सावकाश येण्याची आज्ञा देऊन भरत तीव्र गतीने तिथून निघाले. अशा प्रकारे सात रात्रीनंतर त्यांना अयोध्यापुरीचे दर्शन झाले. समोर अयोध्येपुरीला पाहून ते आपल्या सारथ्याला म्हणाले की पुरी मला जंगलासारखी वाटत आहे, अपशकून दिसून येत आहे. पूर्वी मी राजांच्या विनाशाची जशी जशी लक्षणे ऐकून ठेवलेली होती ती सर्व लक्षणे मला आज दिसत आहेत. त्या अनिष्ट सूचक चिन्हांना पाहत भरत मनातल्या मनात दुःखी होऊन राजमहालात गेले.
पित्याच्या महालात पिता न दिसल्याने कुमार भरत मातेचे दर्शन करण्यासाठी आपल्या मातेच्या महालात गेले. त्यांना पाहून कैकेयीला खूप आनंद झाला. तिने विचारले, मुला, रस्त्यात तुला अधिक थकवा तर नाही ना आला? तुझे आजोबा आणि मामा सकुशल आहेत ना? भरताने मातेला मामाच्या घरातल्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. मग म्हणाले की आई, आज महाराज इथे उपस्थित का बरं नाहीत? सांग बरं, पिता कोठे आहेत? कैकेयी राज्याच्या लोभाने मोहित होती. तिने जणू काही खूपच प्रिय गोष्ट घडली आहे याप्रमाणे भरताला सांगितले की तुझे पिता मोठे महात्मा तेजस्वी होते आणि एक दिवस समस्त प्राण्यांची जी गती होत असते त्याच गतीला तेही प्राप्त झाले आहे. मातेचे बोलणे ऐकून कुमार भरत पितृशोकाने अत्यंत दुखी होऊन विलाप करू लागले. आपल्या शोकाकुल पुत्राला याप्रमाणे पाहून माता कैकेयीने त्याला उठवले आणि म्हणाली, राजन, उठा उठा, महायशस्वी कुमार, तू याप्रमाणे जमिनीवर का बसला आहेस? हे ऐकून अधिकाधिक शोकाने व्याकुळ होऊन भरत मातेला म्हणाले की मी तर असा विचार करत होतो की महाराज श्रीरामांना राज्याभिषेक करतील म्हणून मी मोठ्या आनंदाने यात्रा केली, परंतु येथे आल्यावर सर्व गोष्टी माझ्या आशेच्या विपरीत झाल्या आहेत. आई, महाराजांना असा कोणता रोग झाला होता की ज्यामुळे ते मी येण्यापूर्वीच निघून गेले? मोठा भाऊ पित्या समान असतो. मी जाऊन त्यांच्या चरणी प्रणाम करीन. आता तेच माझे आश्रयस्थान आहे. सांग माते, महाराज दशरथ अंतिम समयी काय सांगत होते? त्यांचा संदेश मी ऐकू इच्छितो. भरतांनी या प्रकारे विचारल्यावर कैकेयीनी सर्व गोष्टी जशा घडल्या तशा सांगितल्या. ती सांगू लागली, मुला, तुझे पिता हा राम, हा सीते, हा लक्ष्मण अशा प्रकारे विलाप करीत दिवंगत झाले. भरत यांनी न समजून पुन्हा मातेला विचारले की त्या समयी राम, लक्ष्मण आणि सीता कुठे निघून गेले होते? कैकेयीने सांगायला सुरुवात केली, मुला, राजकुमार श्रीराम सीते आणि लक्ष्मणासह दंडक वनात गेले आहेत. हे ऐकून भरताच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. कुठल्या कारणाने श्रीरामांना निष्कासित करण्यात आले? कैकेयीने अत्यंत आनंदाने हुरळून जाऊन म्हटले, मुला, त्यांच्या वनात जाण्याचे कारण मी आहे. मी जसेच ऐकले की श्रीरामास राज्याभिषेक केला जाणार आहे तेव्हा मी तुझ्या पित्याकडून तुझ्यासाठी राज्य आणि श्रीरामासाठी वनवासाची मागणी केली आणि त्या तिघांना वनात घालवून दिले.
नंतर आपला प्रिय पुत्र न दिसल्याने महाराज पुत्र शोकाने पीडित होऊन परलोकवासी झाले. आता तू राज्यपद स्वीकार कर, तुझ्यासाठीच मी या प्रकारे केले आहे. संताप करू नको. आता हे निष्कंटक राज्य तुझ्याच अधीन आहे. महाराजांचा अंत्यसंस्कार करून राज्यावर आपला अभिषेक करून घे. वनवासाचे वृत्त ऐकून भरत दुःखाने संतप्त झाले आणि म्हणाले, तू राजांना परलोकवासी आणि रामांना तपस्वी बनवून मला दुःख दिलं आहेस. तू या कुळाचा विनाश करणारी आली आहेस. कुलकलंकिनी, तू कुळाचे सुख कायमचे हरवून घेतलेस. तू महाराज दशरथांचा विनाश का केलास? कौशल्या तुझ्या बरोबर नेहमी बहिणीसारखी आचरण करीत आली. तू तिच्या पुत्राला वनवासाला पाठवलं. श्रीराम कधीच कोणाचे वाईट चिंतित नाही. तू लोभी आहेस. माझे बंधू हेच माझं बळ आहे. आपल्या मुलासाठी राज्याची इच्छा करणाऱ्या कैकेयी, तुझी ही कामना मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही. या कुळात जो सर्वात मोठा असतो त्याचाच राज्याभिषेक होतो. क्रूर स्वभावाच्या कैकेयी, राजकुमारांमध्ये जो ज्येष्ठ असतो त्याचाच राज्याच्या पदावर अभिषेक केला जातो. पण तुझा जन्म तर महाराज कैकयांसारख्यांच्या कुळात झालेला आहे. मग तुझ्या हृदयात हा बुद्धिमोह कसा उत्पन्न झाला? मी बंधू श्रीरामांना परत घेऊन येईन. दुष्टतापूर्ण आचरण करणाऱ्या क्रूर हृदयी, आता तू मरण पावलेल्या महाराजांसाठी सुद्धा रडू नकोस. महाराजांनी आणि श्रीरामांनी तुझे काय बिघडवले होते? त्यांना देशातून घालवून देऊन तू मोठे पाप केले आहेस. तू मातेच्या रूपाने माझी शत्रू आहेस. तू माझ्याशी बोलू सुद्धा नकोस. कैकेयी महाराजांच्या कुळात तू कुणी राक्षसी निर्माण झाली आहेस. तू कौशल्याला तिच्या पुत्रापासून दूर केले म्हणून तू लोकात व परलोकात सुद्धा दुःख पावशील. अत्यंत कठोर शब्दात कुमार भरत यांनी माता कैकेयीची निर्भत्सना केली. हे ऐकून कैकेयी पण दुःखी झाली. भरत म्हणाले, मी हे राज्य परत करून भावाची पूजा करीन. सारे अंत्येष्टी आदी संस्कार करून नंतर श्रीरामाचेही पूजन करीन. श्रीरामांना परत आणल्यानंतर मी स्वतः वनात प्रवेश करीन. श्रीरामचंद्र जेव्हा अयोध्येच्या भूमीवर पदार्पण करतील तेव्हाच माझा कलंक दूर होईल. नंतर मंत्र्यांना बोलवून मंत्र्यांच्या समक्ष मातेकडे पाहून ते म्हणाले, मंत्रीवर हो, मी राज्य इच्छित नाही आणि मी मातेशी याविषयी कधीही चर्चा केली नव्हती. श्रीरामचंद्र सीता लक्ष्मणाच्या निर्वसनाचे मला काहीही ज्ञान नाही. ज्यावेळी भरत आपल्या मातेला दोष देत होते त्यावेळी माता कौशल्या हे ऐकून भरताला भेटण्यासाठी निघाली. भरतही कौशल्याला भेटण्यासाठीच जात होते. कौशल्या अतिशय दुखित होऊन भरताला म्हणाली, मुला, तुला राज्य हवे होते ना?
म्हणून हे निष्कंटक राज्य आता तुला प्राप्त झाले आहे. परंतु खेद याचा वाटतो की कैकेयीनी उतावळेपणामुळे अत्यंत क्रूर कर्म करून हे मिळवले आहे. अशा प्रकारे कौशल्येनी भरताची निर्भत्सना केली तेव्हा ते हात जोडून मातेला म्हणाले, आर्ये, येथे जे काही झाले आहे त्याची मला बिलकुल माहिती नाही. मी सर्वथा निरपराध आहे. आपण जाणता की श्रीरामांवर माझे किती प्रेम आहे. ज्याच्या सल्ल्याने श्रीरामांना वनात पाठवले गेले असेल तो मनुष्य अत्यंत पापकर्माचा भागी बनो. अशी वाणी उच्चारल्यानंतर हे ऐकून कौशल्या म्हणाली, वत्सा, तुझे चित्त धर्मापासून विचलित झालेले नाही. तू सत्यप्रतिज्ञ आहेस म्हणून तुला स्वर्ग लोकाची प्राप्ती होईल. आणि ते दोघे अतिशय दुःखी होऊन रडू लागले. या प्रकारे शोकातच त्यांची ती रात्र सरून गेली. सकाळी महर्षी वशिष्ठ भरताला म्हणाले, शोक सोडून दे आणि आता समयोचित कर्तव्याकडे लक्ष दे. भरतांनी वशिष्ठांची आज्ञा शिरोधार्य केली आणि विधिपूर्वक महाराजांचे शव तेलाच्या काहिलीतून काढून शरीराचे स्नान आदी यथोचित कर्म करून स्मशानभूमीकडे निघाले. नंतर चिता पेटवण्यात आली व सर्व राण्यांनी स्मशानभूमीत येऊन दशरथांच्या शरीराची परिक्रमा केली. दाह कर्मानंतर त्या सर्व राण्या शरयूच्या तटावर जाऊन त्यांनी राजांना जलांजली दिली. पुढचे दहा दिवस सगळे अत्यंत शोकावस्थेत भूमीवर शयन करीत होते. अकराव्या दिवशी स्नान करून राजकुमार भरताने श्राद्धाचे अनुष्ठान केले आणि बाराव्या दिवशी अन्य श्राद्ध कर्म संपन्न केले. तेराव्या दिवशी चितास्थानावर अस्थिसंचयासाठी आले. शेवटच्या क्षणी महाराज दशरथांबरोबर त्यांचा संवाद न झाल्यामुळे दोघे बंधू अतिशय शोकात बुडालेले होते आणि महाराजांचे वारंवार स्मरण करीत होते. अतिशय व्यथित झालेले भरत म्हणाले, मी अग्नीत प्रवेश करीन किंवा मी तपोवनातच निघून जाईन. महर्षी वशिष्ठ म्हणाले, भूक, तहान, शोक, मोह तसेच जरा आणि मृत्यू हे कोणालाही चुकलेलं नाही. अशा स्थितीत तुम्ही शोकाकुल होता कामा नये आणि या पुढच्या निरनिराळ्या क्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रेरित करू लागले. अशा प्रकारे तेराव्या दिवसाचे कार्य पूर्ण झाले.
मागच्या भागात आपण प्रश्न विचारला होता की योग्य झोप म्हणजे काय? तर योग्य झोप ही साधारणपणे दररोज नियमितपणे सात ते नऊ तास असावी. ह्याच्यामध्ये झोपेची वेळ आणि उठण्याची वेळ ही निश्चित असावी. झोपेचं एक चक्र हे साधारण नव्वद मिनिटाचं असतं आणि त्याची पुनरावृत्ती होत असते या सात ते नऊ तासांमध्ये. याच्यामध्ये टप्पा पहिला हा जागृत अवस्थेपासून झोपेपर्यंतचा संक्रमण काळ. याच्यामध्ये हृदयाची गती आणि श्वासोच्छ्वास मंदावतो, स्नायू शिथिल होतात, मेंदूच्या लहरी मंद होतात. दुसऱ्या टप्प्यात वीस ते तीस मिनिटाचा हा टप्पा सखोल विश्रांतीचा आहे. शरीराचे तापमान ह्याच्यात कमी होते. तिसऱ्या टप्प्यात शारीरिक पुनर्स्थापनेसाठी महत्वाचा असतो. याच्यामध्ये शरीराच्या पेशी दुरुस्त होत असतात. त्याच्यानंतर सुमारे नव्वद मिनिटांनी ही हे चक्र परत रिपीट होतं. दररोजच्या झोपेमध्ये चार ते सहा चक्रे अनुभवली जातात. आपण या भागाच्या शेवटाकडे आलेलो आहोत. आजच्या भागातला प्रश्न, महर्षी वशिष्ठ असं कधी म्हणाले होते का की श्रीरामांच्या जागी श्रीराम जर वनात गेले किंवा त्यांना वनवासाला जावं लागलं तर सीता सिंहासनावर बसेल? आठवून बघा, आपण मागच्या कुठल्या भागांमध्ये याविषयी चर्चा केली आहे का? आणि ह्याचं उत्तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच द्या. पुढच्या भागात आपण बघणार आहोत की महाराज दशरथांचा अंत झाल्यानंतर, त्यांचं अंत्यकार्य संपन्न झाल्यानंतर अयोध्या नगरी ही पूर्वपदावर येते का आणि भरताचा राज्याभिषेक होतो का? धन्यवाद, नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब केलं नंतर नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. वाल्मिकी रामायण सर्वांपर्यंत जगभर पोसा पोचावं अशी इच्छा आहे. श्रीराम जय राम जय जय राम.